नमस्कार मित्रांनो, राम राम. आजची माझी सुरुवात झाली होती रुद्रला दवाखान्यात नेण्यापासून, कारण रुद्र आजारी होता, ताप आला होता थोडासा. मग मी नंतर घरी आले. घरी आल्यानंतर कपडे वगैरे चेंज करून घेतले. मग माझ्या पुढच्या कामाला लागले. आधी बेडरूमची साफसफाई, कपडे वगैरे तर धुवून टाकले होते. मग बेडरूम साफसफाई करायचं राहिलं होतं. मग बेडरूमचं जाळ्या वगैरे काढून घेतल्या. मग नंतर धुवून वगैरे काढलं. धुवून वगैरे काढल्यानंतर बाहेर मग हॉलचे वगैरे साफसफाई करायची होती. मग हॉलची वगैरे साफसफाई झाली. मग मी केली किचनची साफसफाई. बेडरूमची साफसफाई झाली, मग नंतर हॉलची साफसफाई झाली. आता आली किचनची बारी. किचनची बारी आली तर सगळ्याच बायकांच्या डोक्याला ताप होतो, कारण किचनमध्ये इतका पसारा असतो आणि इतकी भांडी वगैरे असतात की बापरे, भरपूरच. घेताना भांडी असं वाटतं की हे घेवावं, ते घेवावं, ते घेवावं, पण भांडी धुताना बापरे इतका कंटाळा येतो की भरपूर. मग किचनची साफसफाई तर चालूच होती. अचानक इतका मोठा पाऊस आला की कपडे सगळे भिजून गेले. इतका मोठा पाऊस आला की कमीत कमी दोन ते तीन तास तर पाऊस चालूच होता. मग भांडी वगैरे मी काढून ठेवली होती बाहेर नेऊन भांडी घासण्यासाठी. मग भांडी वगैरे घासून आणली, सायंकाळी झाली. एकदाची फायनली खोली वगैरे साफ करून झाली. मग मला कमीत कमी वाजले होते सात. मग नंतर मी तयार झाले. मग आम्ही गेलो बाळूमामाच्या आरतीला, कारण पाऊस तर चालूच होता. पाऊस तरी इतका होता की भरपूर पाऊस होता. काही तर माणसं छत्री वगैरे घेऊन आरतीला उभारले होते. इतका पाऊस जोरदार चालू होता की भरपूर पाऊस होता. आम्ही घरी परत येऊस तर इतका पाऊस पडत होता की भरपूर. मग नंतर आम्ही जेवण वगैरे करून घेतलं. जेवण वगैरे केलं, मग घरी आलो. घरी आल्यानंतर भिजत भिजतच आलो. मग कपडे वगैरे चेंज करून घेतले. मग नंतर कसा वाटला ब्लॉग तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. आम्ही झोपून घेतो. Bye bye.
होडी जोघा.